बुद्ध बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंत मी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सा सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतेन कत्रं सभं अपराधं खमतु मे भन्ते द्वितीयंपि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतोऽनं कथं सभं अपराधं खमतु मे भन्ते तधियं पि ओकास भन्ते भंते, द्वारत � iniंगतां सब्बं अपरादं खमत भंते ओकास अहं भंते, त्री सर ने धम्मं याचामि अनुग्रहं कथ वाशीलां देत में भंते पि ओकास अहं भंते, त्री सर ने धम्मं शीलां अनुग्रह कथवा शीलंग देत मेभते अहं ओकाश अहंगभतेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीला दैत मे भे भगवतो अर्हतो सम्मा शंभुद नमो तस भगवतो अर्हत संभुद्धस नमोतः भगवतो अर्हतो सम शम्बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि पि धम्मं शरणं गच्छामि पि सङ्गं शरणं गच्छामि तथ्यङ्पि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यङ्पि धर्मं शरणं गच्छामि तथ्यंपि सङ्गं शरणं गच्छामि पाणातिपाथा वैरमणि शिक्षापदं समाधयामि अधिन्नदानावेरमणि शिक्षापदं समाधयामि कामेषु मिच्छचारा वैरमणि शिक्षापदं समाधयामि मूसावादा वैरमणी शिक्षापदं समाधयामि सूरा मियमजपमादठाना वेरमण शिक्खापद समाधयामि साधु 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 कुसुम गुनुपेथंगेथंग कुसुमसंतती पूजया श्रीपाद सरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुह्येन मे लभामि मोखं पुलायति यथा हिन्द कायो तथा याति विनाशभावं गन्धसम्भारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूज्ये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन तेन दीप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगंधिकाय गुणगंधिना सुगंधिना ह गंधेन पूजयामथागतं बुद्ध संगम सुगतनुभवा धातूवधा गभे लंकाय जुदिपेती दस पुरोवरे नागलोके सबिंबे सभ्यबुद्धस बिंबे सखलद दिशे केशलो माझीधावंदे बुद्धं बुद्ध दसबलतनुजंग बोधिचेत नमामि वंदामचेत सभसभ्य ठाणे सुपतीस्थिती साररी कधा बुद्धरूपं सकलं सदा एसमुल्ले मूल्ये व सब भारी विजय खाप्थु सभयुत सत्ता वंदे तंग बोधिपादप इमेहते महाबोधिलोकनाथेन पूजिता पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते इथे सो भगवाहसंबुद्धो विद्याचरण समपनो सुगतो लोकविधनुतर पुरुषधमसारथी मनुस्सानं बुद्धो भगवाती बुद्ध जीवितपर्यंत शरण ग्छामी हेच बुद्धा तीताच बुद्धा नागथा पचुपन्नाच ए बुद्धा वंदा सब्बध නත්තීමේ සරණං ආයං බුද්ධෝමේ සරණංවරං ඒතේන සච්චවජ්්‍යන හෝතුමේජය මංගලං උත්තමන්ගේ නවන්දේ හං පාදපර්ශිුව රුත්තමං බුද්ධයෝ කලිතෝදෝ සෝ බුද්ධෝ කමතු තම්මමං එකින්චීරතනං ලෝකේ විද්්‍යති විවිධාපතු රතනං බුද්ධ සමානත්හි දස්මා ස්වතිී භවන්තුමේ यो संनो वरबोधी मूले मारन ससयना महती विज्वा समबोधी माग्छी अनंतयानो लोको तमोतंग पणमा बुद्ध स्वाखातो भगवता धमो सधिष्ठिही अपनायको पक्षतंग वेदी तभो विहृती धम्म जीवितपर्यंत शरण एच धम्मा अतीताच धम्मा अनागता पचुपन्नाचये धम्मा वन्दामि सब्बधा नथी मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्ज वज्जन हो तुमे जयमंगलं उत्तमं गेन वन्दे हं धम्मं शांती धम्मे औखलितो दोसो धम्मो खमतु तम्मम एंकिंची किं लोके विज्जति विविधा पथु रत्नं धम्म समानं थी तस्मा सोधि अस्थाङ्गिको अर्योपथो अमग्गो उजुकुवमगो धम्मायं करो पनीथो निया नियानिको तं पनमामिधम्मं सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो ऊजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो स्वामिचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो अधिदं चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गला एष भगवतो सावकसङ्गो आहुनय्यो पाहुनय्यो दखनय्यो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरं खेतं लोकसाहति सङ्गं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घा अतीता च ये च सङ्घा अनागता पशुपन्ना च ये सङ्घा वन्दामि सब्बधा नत्थि मे शरण आय संगो मे शरण वरंग्जन होत मे जय मंगलं उत्तमंगेन वंदेह संगं संतिविधोतम संगेयो खलितो दोष संगो खमतुत ममेकिरथन लोके विज्यती विविधा पथु रथनंग सग समानत्थी तस्माश्वत्थी मे संगो विशिद्वदिनीयो संतींद्रियो शब्दमलपनियो सबमलपहनियो हिणे खि समेधिपथो अनासो तंग पनमामि संगं इमाय धम्मानु धम्म बुद्धं बुद्ध इमाय धम्मानु धम्म पटिपथिया धम्मं पूजे इमाय धम्मानु धम्म पटिपथिया संघं पुजेमि माहे जाती जरा जातीसरा महापरिमुस स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निवान पथिया दोवसु काल हेतु स फीतो भवतु लोक स राजा राज धम्मीक सखलविज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतु मे साधुवरदान्तु मे अद्य मे भीमराजा सखल ज्ञान सत्त संगती मती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत रामचाकरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र न नधरिताकरी कापलारी उरी रौद्र रूपा पथ कोण था जीर्णस्मूर्ती जाळीिता उजळल्या गतिका मार्गे साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती शरण शरणबुद्धास्मी शरणधम्मासमी शरण संघासमी भीमराजा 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 आज आपण पाहणार आहोत प्रज्ञा न्याय आणि सत्संगती बुद्धिमान व्हा न्यायी व्हा आणि सत्संगती धरा हा बौद्ध जीवन मार्ग आहे जो मनुष्य काय व्रज्य करावे हे तुम्हाला दाखवतो तो, तो तुमच्या दोषाबद्दल तुम्हाला वाक्यादन करतो आणि जो बुद्धिमान आहे अशा माणसाच्या मागून ज्याप्रमाणे गुप्तधन दाखवणाऱ्या माणसामागून तुम्ही जात त्याप्रमाणे तुम्ही जात रहा अशा सत्पुरुषाचे अनुयायित्व हे तुमचे वाईट करणार नाही भले करील जो चुकल्यास रागे भरतो जो शिकवतो अनुचित करण्याचा प्रतिबंध करतो तो सुजनांना प्रिय आणि दुर्जनांना अप्रिय वाटतो पापी आणि नीच माणसाची संगती करू नका सदाचरणी पुरुषाची मैत्री करा ज्येष्ठ पुरुषाची मैत्री करा जो धर्मामृताचे सेवन करतो त्याचे मन गंभीर असते आणि जीवन सुखी असते सज्जन हे श्रेष्ठ पुरुषाने उपदेशलेले धर्माने आनंद पावतात पाटकार माळी कालव्यातून आपल्या इच्छाप्रमाणे पाण्याला वळण देतो बाणाकार बाणाला नीट वळवितो सुतार लाकडाच्या ओंडक्याला वळण देतो त्याप्रमाणे शहाणे लोक स्वतःला नियमानुसार वागण्याचे वळण देतात ज्याप्रमाणे भरभक्कम कातळ हा वाऱ्याने कंप पावत नाही त्याप्रमाणे शहाणी निंदा अथवा स्तुतीने विचलित होत नाहीत ज्याप्रमाणे खोल आणि निशंक तळे शांत दिसते त्याप्रमाणे धम्म श्रवणानंतर शहाणी माणसे शांत गंभीर बनतात सत्पुरुष कोणत्याही परिस्थितीत दक्षतेने चालतात ते इच्छा तृप्तीच्या निमित्ताने बोलत नसतात सुखाचा स्पर्श होवो अथवा दुःखाचा स्पर्श होवो ते कधीही आनंदाने उन्नत झालेले किंवा निराशेने पछाडलेले दिसत नाहीत जोपर्यंत पापाची घडी भरलेली नाही तोपर्यंत मूर्ख माणसाला पाप हे मधासारखे गोड वाटते परंतु जेव्हा पाप पक्व होते तेव्हा मूर्ख माणसाला दुःखात बुडून जावे लागते मूर्ख मनुष्याला आपण पाप केव्हा करीत आहोत हे कळत नाही परंतु दुष्ट मनुष्य मात्र आपल्याच दुष्कृत्याने अग्निप्रमाणे जळत असतो जो जागा आहे त्याला रात्र प्रदीर्घ वाटते जो थकलेला आहे त्याला एक मैलाचा पल्ला लांबलचक वाटतो ज्याला धर्माचे ज्ञान नाही अशा मूर्खाला जीवनही प्रदीर्घ वाटते जीवन प्रवाशाला स्वतःहून श्रेष्ठ किंवा स्वतःच्या योग्यतेचा पुरुष भेटला नाही तर त्याने निग्रहाने एकलेपणानेच प्रवास करावा परंतु मूर्खाचा सहवास मात्र कधीही करू नये ही माझी दौलत हे माझे पुत्र या विचाराने मूर्ख मनुष्याला सारखी पीडा होत असते तो स्वतःचाच स्वामी नसतो तर मग स्वतःच्या दौलतीचा आणि पुत्राचा स्वामी तो कसा होणार मूर्ख ज्या प्रमाणात स्वतःचा मूर्खपणा ओळखतो त्या प्रमाणात तो शहाणा असतो परंतु जो मूर्ख स्वतःला शहाणा समजतो तो खरोखर पुरा मूर्ख होय मूर्ख मनुष्याला आयुष्यभर सत्संगती लाभली तर ज्याप्रमाणे पळीला आमटीची चव कळत नाही त्याप्रमाणे त्याला लाभलेल्या सत्संगतीचे सत्य समजत नाही बुद्धिमान माणसाला एक पळभर शहाण्या माणसाचा सहवास लाभला तरी ज्याप्रमाणे जिबेला आमटीची चव कळते त्याप्रमाणे त्याला तत्काळ सत्संगतीचे सत्य कळून आल्याशिवाय राहत नाही अल्पबुद्धीचे मूर्ख हे स्वतःचेच शत्रू असतात कारण ते दुष्कृत्य करतात आणि त्याची कटुफळे त्यांना चाखावी लागतात ज्या कर्माबद्दल पश्चाताप करावा लागतो आणि ज्याचे फळ रडत भोगावे लागते ते कर्म नीट झाले नाही असे समजावे जे कर्म केले असता पश्चाताप करावा लागत नाही आणि ज्याचे फळ आनंदाने भोगता येते ते कर्म चांगल्या रीतीने झाले असे समजावे जोपर्यंत दुष्कर्माचे फळ भोगावे लागत नाही तोपर्यंत मूर्खाला ते मधासारखे गोड वाटते परंतु ते कर्म जेव्हा पतन होते तेव्हा मूर्खाला दुःख भोगावे लागते दुष्कर्म जगत प्रसिद्ध झाले की ते दुःखात पर्यवसित होते आणि ते करणाऱ्या मूर्खाचे सदैव नष्ट होते फार काय ते त्याच्या शिर इच्छेदही करते मूर्खाला खुशाल खोटी प्रसिद्धी भिक्खूमध्ये आग्रमान विहारात स्वामित्व लोकांमध्ये सन्मान यांची खुशाल हाव धरू द्या केस पिकले म्हणून काही मनुष्य वडील ठरत नाही त्याचे वय कितीही होऊ द्या त्याला लोक पोकळ डोलाचा म्हातारा म्हणूनच म्हणणार जो सत्यवान सद्गुणी कारुणिक संयमी नेमस्त शुद्धाचरणी आणि शहाणा आहे त्यालाच लोक वडील समजतात कितीही बहुभाषी असला वर्णाने कितीही सुंदर असला तरी तो मत्सरी क्रपण अप्रामाणिक आहे तो सन्मानास पात्र ठरत नाही ज्याच्या ठिकाणी हे सर्व दुर्गुण नाहीत ज्याचे दुर्गुणाचे आमूलाग्र उच्चाटन झालेले असते जो दोषमुक्त आणि शहाणा असतो तोच सन्माननीय होय जो मनुष्य एखादी गोष्ट हौशेने तडीस नेतो जो न्यायी नव्हे उलट जो सत्य आणि असत्य यात भेद करतो जो स्वतः पंडित असून इतरांना मार्ग दर्शवितो जो स्वतः धर्मरक्षक असून हिंसेऐवजी बुद्धीने आणि धर्माने मार्गदर्शन करतो त्यालाच न्यायपुरुष म्हणतात फार बोलतो एवढ्यावरूनच कोणीही पंडित ठरत नाही जो क्षमाशील आहे जो द्वेष आणि भय यांच्यापासून मुक्त झाला आहे तोच पंडित होय फार बोलतो एवढ्यावरूनच कोणी धम्माचा आधारस्तंभ ठरत नाही जरी माणसाने ज्ञान अल्प असले तरी तो धम्माला साक्षात्कार पाहतो जो धम्माची कधीही हेळसांड करीत नाही तोच धम्माचा आधारस्तंभ असतो माणसाला दूरदर्शी शहाणा संयमी सहचारी भेटला तर त्याने त्याचा सहवास करावा त्याच्याबरोबर आल्या संकटावर मात करावी आनंदाने परंतु विचारीपणाने त्याची संगत धरावी जर माणसाला दूरदृष्टी शहाना संयमी सोबती लाभला नाही तर त्याने जसा एखादा राजा जिंकलेला प्रदेश मागे सोडून वनराजाप्रमाणे एकटाच पुढे जातो त्याप्रमाणे त्याने आपला जीवनपथ एकट्यानेच आक्रमावा एकांत पत्कारला परंतु मूर्खाची संगती नको पाप करू नये आणि अगदी थोडक्याच इच्छा ठेवून वनगजाप्रमाणे एकटेच आपल्या जीवनपथ आक्रमित राहावे प्रसंग पडेल तर मित्र सुखदायक आहेत कारण काही असले तरी भोगसामग्री सुखदायक आहे कारण काही असले तरी सत्कर्म हे सुखदायक आहे मरणाची घडी जवळ आली असता सत्कर्म सुखदायक आहे दुःखाचा त्याग सुखदायक आहे जगात मातेची अवस्था सुखकर आहे पित्याची अवस्था सुखकर आहे श्रमाची अवस्था सुखकर आहे वार्धक्यतही टिकणारा सद्गुण सुखकर आहे खोलवर मुळे जाऊन दृढ झालेली श्रद्धा सुखकर आहे ज्ञानार्जन सुखदायक आहे पापत्याग सुखदायक आहे मूर्खाचा सहवास दीर्घकाळ दुःख देतो शत्रूच्या सोबतीप्रमाणे मूर्खाची सोबत दुःखदायक आहे ज्ञानार्जन सुखदायक आहे पापत्याग सुखदायक आहे म्हणून माणसाने शहाण्या बुद्धिमान पंडित क्षमाशील कर्तव्यदक्ष श्रेष्ठाच्या मार्गाने जावे ज्याप्रमाणे इंद्र नक्षत्राच्या मार्गाने जातो त्याप्रमाणे अशा प्रज्ञावन सुजनाने अनुयायी व्हावे डामडोल प्रीती आणि आसक्ती यांच्या उपभोगाची कास धरू नका ज्याच्या ठिकाणी कळकळ आहे त्याच्या वाट्याला पुरेसा आनंद येतो आंतरिक तळमळीने पंडित जेव्हा अंगच्या गर्वाचा निरासा करतो तेव्हा तो शहानपणाच्या एकाहून एक उंच अशा शिखरावर चढून मूर्खाकडे तुच्छतेने पाहत असतो दुःखापासून विमुक्त झालेल्या माणसांना पाहत असतो त्याप्रमाणेच दुःखात मग्न झालेल्या जनसमर्दाकडे दृष्टिक्षेप करीत असतो अविचारी माणसात विवेकशील निदृष्टात जाग्रत असा तो शहाणा मनुष्य दुबळ्यांना मागे सारून पुढे सरत असतो बुद्धवंदनेला आणि धम्मपटनाला समाप्त करूयात सब पापस सबपापसरण कुशलस उपसंपदा सचिद एतं बुद्धान बुद्धानशास धम्म चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेती नथा वथा धम्म धम्मधरो यावता बहु भासति योच सुत्वान धम्मकाय धम्म धरो होती ओ, यो धम्म नफ मजती नथि मे शरण आयंग बुद्ध मे शरण वरंग सच्यज्र होत मे जय मंगल नथी मे शरण आयंग धम्मो मे शरण सच्च सच्यज्र होुमे जय मंगल नथी मे शरण आय एतेन मे शरण वरंगवचेन जय मंगल नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि